नमस्कार, टेस्टी बाईट्समध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण छान खुसखुशीत अशी तुरीच्या ओल्या दाण्यांपासून कचोरी बनवतोय. चला तर मग साहित्य आणि कृती बघूया. त्यासोबतच आपल्याला छानशी चटणीसुद्धा बनवायची आहे. सर्वप्रथम आपल्याला कचोरीला लागणारा जो मसाला आहे तो तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे आपण धणे, जिरे, सोप हे 2-2 चमचे घेतलेले आहेत. आता त्याला थोडं भाजून घ्यायचं. भाजून झालेलं आहे, आता थोडं थंड होऊ द्यायचं. आता इथे भाजलेले तुरीचे दाणे आहेत, हे सुद्धा आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून बारीक करून घ्यायचे आहेत. आणि आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर याचीसुद्धा आपण मिक्सरला फिरवून छान पेस्ट करून घेऊ. धणे, जिरे, सोप आपलं आबडधोबड कुटून झालेलं आहे, खलबत्त्यामध्येच कुटून घेतलेलं आहे. आता हे बाकीचं साहित्य आपण मिक्सरला फिरवून बारीक करून घेऊ. चांगलंच बारीक करायचं, जाडसर राहू नाही द्यायचं. जाड असलं म्हणजे आपली कचोरी फुटून आतमध्ये तेल जाईल, त्यामुळे आपल्याला चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची. आता हे सर्व साहित्य आपलं तयार आहे. हे साहित्य बारीक केलेलं आहे, त्याच भांड्यामध्ये आपण कचोरीसोबत लागणारी कोथिंबीरची चटणी करणार आहोत. त्यासाठी इथे भरपूर कोथिंबीर घेतली, 3 ते 4 मिरच्या, जिरे, थोडी पापडी घेतलेली आहे. तुम्ही बारीक शेवसुद्धा घेऊ शकता. 1 वाटी दही, चवीनुसार मीठ आणि थोडं पाणी घालायचं आणि छान पेस्ट करून घ्यायची. अशी तयार चटणी झाल्यानंतर जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्ता आणि एखादी मिरची घालून तडका द्यायचा छान. अशी आपली कोथिंबीरची चटणी तयार झाली. तर एका कढईमध्ये तेल तापवायला ठेवलेलं होतं, ते तापलेलं आहे. आता आपण जिरे मोहरी घालून घेऊ. त्याबरोबरच आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचा ठेचासुद्धा घातलेला आहे. आता जाडसर कुटून घेतलं तर धने जिरे सोप घालायचं. हे परतून झाल्यानंतर आपल्याला सुके मसाले घालायचे आहेत. लाल मिरची पावडर, हळद, थोडी कसुरी मेथी आणि अगदी थोडा गरम मसाला घालायचा. हे थोडं परतून घ्यायचं. 2 ते 3 चमचे आपल्याला चणा डाळीचं पीठ घालायचं यावर आणि छान भाजून घ्यायचं. तुरीच्या दाण्याप्रमाणेच आपल्याला मुगाच्या ओल्या दाण्याची सुद्धा कचोरी बनवता येते, ती सुद्धा अतिशय स्वादिष्ट लागते. याप्रमाणेच ओल्या वाटाण्याची कचोरीसुद्धा फार टेस्टी लागते. आता हे व्यवस्थित भाजून झाल्यानंतर आपण याला थंड होऊ देऊ. तोपर्यंत कचोरी बनवायसाठी लागणारं पीठ भिजवून घ्यायचं. आता इथे आपण 2 वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता. आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि 3 ते 4 चमचे साजूक तूप घाला किंवा मग साधं तेल घातलं तरी चालेल. छान एकत्र करून घ्यायचं. त्याला चोळून झाल्यानंतर त्याची मुठी बांधून बघायची बनते का ते, म्हणजे आपलं मिश्रण सर्व पिठाला लागलं असं समजायचं. आपल्या साध्या पाण्यानेच भिजवायचं. आपण गव्हाच्या पिठाची सुद्धा छान कचोरी बनवू शकतो, ती सुद्धा खूप स्वादिष्ट आणि कुरकुरीत खुसखुशीतच होते. तसेच या सारणापासून कचोरी पराठासुद्धा छान बनवता येतो. आता थंड पाणी घालून आपल्याला पीठ भिजवायचं आहे आणि फार सैल नको आणि फार घट्टही नको, असा मीडियम साईजचा आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. चांगला मळून नरम करून घ्यायचा.
आणि थोडा झाकून ठेवायचा. अशा प्रकारे आपला हा गोळा तयार झाला. आता आपण याला झाकून ठेवू आणि आपलं सारण थंड झालेलं आहे, त्यामध्ये भाजून बारीक केलेले तुरीचे दाणे घालायचे आणि छान एकजीव करायचं आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची. तुम्ही यामध्ये चाट मसालासुद्धा घालू शकता किंवा मग लिंबाचा रस घातला तरी चालेल. आता असं आपलं हे सारण तयार झालेलं आहे. आपण यामध्ये चणा डाळीचं पीठ बाइंडिंगसाठी टाकलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल, परंतु टाकल्यानंतर कचोरीलासुद्धा छान स्वाद येतो. दाणे भाजलेले असल्यामुळे आपण परतून नाही घेतले. आता आपला गोळासुद्धा छान मुरलेला आहे. आता परत त्याला थोडं मळून घ्यायचं, छोटे छोटे गोळे करायचे आणि छान कचोरी भरून घ्यायची आणि लाटून ठेवायच्या. इकडे तेल आपलं तापवायला ठेवलेलं आहे. तेल तापेस्तोवर आपल्या कचोऱ्यासुद्धा भरून लाटून तयार होतील. ह्या हाताने दाबून मोठ्या केल्या तरी चालतात किंवा मग पोळपाट लाटण्यावर आपण लाटून घेऊ शकतो. अशा ह्या अतिशय खायला स्वादिष्ट लागणाऱ्या कचोऱ्या आहेत. तुरीचे दाणे आले म्हणजे ह्या आवर्जून करायला पाहिजे. करायला अगदी सोप्या आणि खायला खूप स्वादिष्ट लागतात. आता छान ओल्या दाण्यांचा सीझन लागणार आहे, त्यामुळे तुम्ही कचोरी आवर्जून करून बघा आणि आपले अभिप्राय मला कमेंट्स करून नक्की कळवा. भरपूर सारण भरून झालेलं आहे. आता आपली कचोरी आपण अशी हातावर सुद्धा मोठी करू शकतो आणि थोडी लाटून घ्यायची. कोथिंबीरीची चटणी आपण कचोरी, इडली किंवा अप्पे किंवा ढोकळा यासोबत त्याचा आस्वाद घेऊ शकता. करून बघा आणि त्याचा कचोरीसोबत आस्वाद घ्या. भरून आणि लाटून झालेले आहेत. आता आपलं तेलसुद्धा तापलेलं आहे. आता कचोऱ्या तळून घ्यायच्या. काही कचोरी तेलात सोडल्यानंतर बाकीच्या आपल्याला कपड्याने झाकून ठेवायच्या आहेत. आता आपली कचोरी एकदम वर न येता हळूहळू वर यायला हवी, इतपत आपलं तेल तापवायला हवं. आता थोडी थोडी वर येत आहे कचोरी, तेव्हा दुसरी सोडायची आणि एका साईडनीच छान खमंग होऊ द्यायची, नंतर दुसऱ्या बाजूने होऊ द्यायची. आता हळूहळू वर येत आहे. त्यानंतर आपल्याला दुसरी कचोरी त्यामध्ये सोडायची. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आणि हळूहळू आपल्या कचोरी होऊ द्यायच्या. हळूहळू आपल्या कचोरीला छान रंग येत आहे. आता एका बाजूने चांगल्या झालेल्या आहेत, दुसऱ्या बाजूने सुद्धा तशाच होऊ देऊ. त्या खमंग आणि खुसखुशीत झालेल्या आहेत आपल्या कचोऱ्या. कचोरी तळायला जरा वेळच लागतो. घाई जर केली तर त्या कचोरी आपल्या नरम पडतील, म्हणून हळूहळूच होऊ द्यायच्या. आता आपली कचोरी तयार झालेली आहे. आपण टिश्यू पेपरवर काढून घेऊ.
अशा पद्धतीने आपण ओल्या तुरीच्या दाण्याची कचोरी तयार केलेली आहे. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर टेस्टी बाईटला नक्की सबस्क्राईब करा. सोबत बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपीज बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.